नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहज सोप्या भाषेत राहू काळ कसा ओळखावा, राहू काळ कोणत्या वारी किती वाजता असतो आणि राहू काळाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी कोणता जप करावा या तीन प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तेव्हा हा 2 मिनिटाचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट पहा आणि आपले काही त्या संदर्भात प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर लिहा. प्रश्न क्रमांक 1, राहू काळ कसा ओळखावा? तर सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्या काळामधील आठव्या भागाचा स्वामी हा राहू आहे. यालाच राहूकाळ असे संबोधन आहे. प्रत्येक दिवशी अंदाजे 90 मिनिटाचा निश्चित कालावधी राहूकाळ म्हणून असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या काळात केली गेलेले कोणतेही कार्य, खरेदी विक्रीचे व्यवहार हे श्रद्धावंत शुभ मानत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही राहूकाळ ओळखू शकता. म्हणजेच साधारणपणे सूर्योदय ते सूर्यास्त हा कालावधी काढायचा आणि त्याला 8नी भागायचं. येणारा एक भाग म्हणजे राहूकाळ होय. आता राहूकाळ कोणत्या वारी किती वाजता असतो ते सांगतो. रविवारी संध्याकाळी 4:30 ते 6, सोमवारी सकाळी 7:30 ते 9, मंगळवारी दुपारी 3 ते 4:30, बुधवारी दुपारी 12 ते 1:30, गुरुवारी दुपारी 1:30 ते 3, शुक्रवारी सकाळी 10:30 ते 12 आणि शनिवारी सकाळी 9 ते 10:30 याप्रमाणे प्रत्येक वारी राहूचा कालावधी असतो. आता मी तुम्हाला राहू काळाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी कोणता जप करावा हे सांगणार आहे. नीट ऐका. अनेक रूप वर्णश्च शतशोत सहस्रशः उत्पातरूप जगताम पीडाम हरतु मे तमः. हाच तो मंत्र आहे. यावरील मंत्राचा 1008 किमान 108 वेळा जप केल्यास राहू काळाची तीव्रता नक्की कमी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.